नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे तळेगाव एमआयडीसीमध्ये पुण्यामध्ये. तर मित्रांनो, तळेगाव एमआयडीसीमध्ये हुंडाई कंपनी चालू होणार आहे. 2025ला कंपनीची ओपनिंग आहे. तर बघू शकता, पाठीमागं हुंडाई कंपनीचा बोर्ड लागला आहे आणि थोड्याच दिवसांनी कंपनी चालू होणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. मी CHATARKAR NANDU या यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. चला तर कंपनी बघू आपण. ही हुंडाई कंपनी चालू होणार आहे, तर वॅकेन्सी कोणत्या कोणत्या ते तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, ही हुंडाई कंपनी आता चालू होणार आहे मित्रांनो 2025मध्ये आणि भरपूर मोठी कंपनी मित्रांनो. तुम्ही इथं अप्लाय करा नक्की, कारण तुम्हाला चान्स आहे मित्रांनो इथं परमनंट होण्याचा. आणि कंपनी बघू शकता, तर ही कमसे कम 500 एकरावर कंपनी मित्रांनो आणि याच्यामध्ये संपूर्ण नवीन गाड्या बनणार हुंडाईच्या. इथं जीएम कंपनी होती मित्रांनो, जनरल मोटर्सची कंपनी बंद होऊन जमाना झाला. आता त्याच्या जागी ही हुंडाई कंपनी चालू होणार आहे. तर हुंडाईचा पहिला प्लॅन मित्रांनो चेन्नईमध्ये आणि दुसरा प्लॅन आपल्या पुण्यामध्ये तयार होत आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये कशा प्रकारे कंस्ट्रक्शन चालू आहे मित्रांनो. हुंडाई कंपनीचं जोरात काम चालू आहे आणि 2025मध्ये काही करून कंपनी चालू होणार आहे आणि तुम्ही 2025मध्ये या कंपनीमध्ये लागले पाहिजेत मित्रांनो, जेणेकरून कोणाला पण परमनंटचा चान्स भेटला तर चांगला होईल मित्रांनो. तेवढाच हातभार होईल घरच्यासाठी आणि पगार पण तुम्हाला चांगला भेटेल या कंपनीमध्ये. तर बघू शकता कशा प्रकारे प्लॅन मित्रांनो बनत आहे हुंडाईचा. या जागी जनरल मोटर्स कंपनी होती मित्रांनो. फक्त इथं काय होतं, प्लॅनमध्ये थोडंफार सेटअप करायचं बाकी. लाईन ऑलरेडी सेटअप झाले असतील, आता थोडंफार काम राहिलं असेल. तर थोड्या दिवसानं हे प्लॅन चालू होणार आहे आणि तुम्ही हुंडाई कंपनीमध्ये अप्लाय करा करा मित्रांनो. आणि हुंडाई कंपनी अप्लाय करण्यासाठी तुम्हाला गेटवर यावं लागेल इथं आणि गेट भरती होणार आहे मित्रांनो. डायरेक्ट तुमचं सिलेक्शन होणार आणि सिलेक्शन झाल्याच्या नंतर तुम्ही डायरेक्ट वर्ष ट्रेनिंग आणि ट्रेनिंगच्या नंतर प्रोफेशनल असा कंपनीचा पिरियड असतो मित्रांनो. तुम्हाला परमनंट चान्स भरपूर आहेत या कंपनीमध्ये आणि हुंडाई कंपनी मित्रांनो ही चांगली कंपनी मित्रांनो. तुम्हाला परमनंट होण्यासाठी भरपूर एकदम फायदा आहे या कंपनीमध्ये. तुम्ही नक्की या व्हिजिट या कंपनीमध्ये. 2025मध्ये तुमच्यासाठी एक चांगल्या एक जॉबसाठी ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो. भरपूर कंपनी मोठी आहे. तुम्ही बघू शकता आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आतापर्यंत कोणा व्हिडिओ बनवला नसेल कंपनीचा नवीन हुंडाईचा, तर आपण फर्स्ट व्हिडिओ बनवत आहे हुंडाई कंपनीचा, बघू शकता तुम्ही. तर ही चाकण तळेगाव एमआयडीसीमध्ये ही हुंडाई कंपनी मित्रांनो आणि तळेगावमध्ये जेसीबी कंपनीच्या साईडलाच कंपनी मित्रांनो हुंडाई. आणि हुंडाई थोड्या दिवसांनी चालू होणार आहे आणि रात्रंदिवस मित्रांनो इथं काम चालू आहे हुंडाई कंपनीचं. बघू शकता तुम्ही कंपनी कशा प्रकारे चालू होत आहे. मित्रांनो, कंपनीचं कंस्ट्रक्शन चालू आहे, बघू शकता. रात्रंदिवस कंपनीचं कंस्ट्रक्शन चालू आहे मित्रांनो. लय मोठी कंपनी हुंडाई. तुम्ही नक्की व्हिजिट द्या मित्रांनो. 2025ला हिची ओपनिंग आहे. तर बायोडाटा घेणं काही चालू नाही सध्या, कारण 2025मध्ये जानेवारी फेब्रुवारीपर्यंत बायोडाटा चालू घेणं होतील आणि तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो या कंपनीमध्ये, हुंडाई कंपनीमध्ये. बघू शकता कशा प्रकारे कंपनी चालू आहे मित्रांनो. आता हे कंस्ट्रक्शन काम चालू आहे मित्रांनो. लय जबरदस्त कंपनी मित्रांनो हुंडाई. मित्रांनो, ही हुंडाई कंपनी आता पुण्यामध्ये हुंडाई कंपनी चालू होणार आहे. 2025मध्ये ओपनिंग आहे कंपनीची. तर कंपनीचं बघू शकता कशा प्रकारे कंस्ट्रक्शन चालू आहे जोरात मित्रांनो. रात्रंदिवस या कंपनीचं कंस्ट्रक्शन चालू आहे. आणि तुम्ही नक्की मित्रांनो चान्स आहे तुम्हाला परमनंटचा या कंपनीमध्ये, तुम्ही नक्की या कंपनीमध्ये अप्लाय करा, कारण मोठा चान्स आहे मित्रांनो. आणि ही कमसे कम 500 ते एकरामध्ये ही कंपनी आहे हुंडाई कंपनी आणि चालू होणार आहे मित्रांनो. जे फ्रेशर IT असतील ते तुम्ही नक्की कंपनीच्या गेटवर या. 2025मध्ये भरती चालू होणार आहे आणि सर्वात मोठा प्लॅन आहे मित्रांनो पुण्यामधला आणि नवीन प्लॅन बनत आहे मित्रांनो. हुंडाई कंपनी एक चेन्नईला आहे आणि दुसरी आता पुण्यामध्ये तयार होत आहे. बघू शकता ही हुंडाई कंपनी मित्रांनो 500 एकरामध्ये भरपूर कंपनी मोठी झाली आणि भरपूर जॉब आहेत मित्रांनो तुमच्या ITIसाठी आणि परत डिप्लोमा बी मेकॅनिकलसाठी संपूर्ण इथं तुम्ही येऊ शकता आणि जॉब अप्लाय करू शकता मित्रांनो. आणि ITIचे सर्व ट्रेड घेतात मित्रांनो या हुंडाई कंपनीमध्ये आणि हुंडाईच्या इथं संपूर्ण गाड्या बनणार मित्रांनो. नक्की तुम्ही या हुंडाई कंपनीमध्ये अप्लाय करा मित्रांनो, भरपूर चान्स आहे तुम्हाला या कंपनीमध्ये लागण्यासाठी आणि तुम्ही नक्की व्हिजिट द्या हुंडाई कंपनीमध्ये. आणि ही तळेगाव MIDCमध्ये ही हुंडाई कंपनी चालू होणार आहे आणि फोर व्हीलर मित्रांनो बनवणार आहे. तर तुम्ही हुंडाईच्या फोर व्हीलर बघितल्या असतील कोणत्या गाड्या गाड्या बनतात तर फोर व्हीलर हुंडाईच्या, आणि तुम्ही अप्लाय करा. जर चालू झालं तुम्हाला मी संपूर्ण कंपनी दाखवेल कशा प्रकारे कंपनी चालू होणार आहे आणि त्याची अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये देत राहील मित्रांनो.
तुम्हाला जॉबसाठी कंपनी आणली नवीन हुंडाई. तर ही हुंडाई कंपनी मित्रांनो तळेगाव MIDCमध्ये चालू होणार आहे. 2025 याची ओपनिंग आहे. तर बघू शकता मागे कंस्ट्रक्शन चालू आहे. या कंपनीच्या जागी पहिले जनरल मोटर्स कंपनी होती, तर जनरल मोटर्स कंपनी बंद होऊन आता कमसे कम 4 वर्ष झाले आणि त्याच जागी आता हुंडाई कंपनी चालू व्हायला लागली. आणि वॅकेन्सी मित्रांनो भरपूर आहे या कंपनीमध्ये. तर कमसे कम इथं मॅनपॉवर 15 ते 20 हजार मॅनपॉवर लागणार आहेत. इथं शिक्षण लागणार आहे मित्रांनो, फक्त ITI लागणार आहे, फ्रेशर ITI आणि डिप्लोमा बी मेकॅनिकल फ्रेशर लागणार आहेत. तर मित्रांनो तुम्हाला इथं परमनंट चान्स आहेत भरपूर, 100% परमनंट चान्स आहे इथं परमनंट होण्यासाठी. आणि ही MIDC मित्रांनो तळेगावमध्ये येते. तर याच्या साईडला एक JCB company, तिथं पण एक नवीन प्लॅन होत आहे. आणि आता हुंडाईचा प्लॅन हा बघू शकता कशा प्रकारे कंस्ट्रक्शन चालू आहे. हे 2025मध्ये मॅन पॉवर भरणार आहेत, संपूर्ण माणसं भरणार आहेत, ITI भरणार आहेत, फ्रेशर, डिप्लोमा, परत B mechanical, electrician, welder, fitter, diesel mechanical, all ITI इथं तुम्हाला वॅकेन्सी आहे हुंडाई कंपनीमध्ये, अप्लाय करू शकता. 2025मध्ये ओपनिंग आहे कंपनीची. तर तुम्हाला कंपनी कशी दाखवतो मित्रांनो. हे कंपनीचा प्लॅन मित्रांनो पहिला चेन्नईला आहे आणि दुसरा प्लॅन आपल्या पुण्यामध्ये बनत आहे. बघू शकता या जागी जनरल मोटर्स कंपनी होती, जनरल मोटर्स कंपनी ही अमेरिकन होती, तर ती कंपनी बंद झाली, आता हुंडाई ही कंपनी चालू झाली आहे मित्रांनो. तर बघू शकता हे संपूर्ण हुंडाई कंपनी मित्रांनो 500 एकरात कंपनी आहे ही संपूर्ण. तर 500 एकरात कंपनी असल्यामुळे एकदम मोठा प्लॅन आहे मित्रांनो. कमसे कम 20,000 रुपये, 20,000 इथं माणसं लागणार आहेत कामाला. तर तुम्ही नक्की अप्लाय करा हुंडाई कंपनीला. आणि तुम्हाला इथून ही कंपनी जशी चालू होईल मित्रांनो त्याची तुम्हाला अपडेट देईल आपल्या व्हिडिओमध्ये. तर कंस्ट्रक्शन चालू आहे, ऑलरेडी प्लॅन तयार होता मित्रांनो, थोडंफार चेंजेस करत आहे प्लॅनमध्ये आणि लाईन सेटअप करत आहेत. तर बघू शकता इथं रात्रंदिवस कंपनीचं काम चालू आहे मित्रांनो कंस्ट्रक्शनचं. तर कंपनी पण तुम्हाला दाखवतो आतमध्ये कशा प्रकारे काम चालू आहे. तर मित्रांनो तुम्ही नक्की हुंडाई कंपनीला अप्लाय करा आणि जॉबसाठी तुम्ही इथं येऊ शकता हुंडाई कंपनीमध्ये.
अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला हुंडाई कंपनीच्या विषयी जॉबविषयी तुम्हाला माहिती घेऊन आलो होतो. तर हुंडाई कंपनी थोड्या दिवसांना चालू होणार आहे आणि तुम्ही अप्लाय करा मित्रांनो. नवीन कंपनी आहे, तुम्हाला नवीन संधी आहे जॉबची. तर जे कोणी हुंडाईमध्ये लागलं त्याला माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. थोड्या दिवसांनी कंपनी चालू होणार आहे आणि तुम्ही अप्लाय करा हुंडाई कंपनीला. आणि चांगली कंपनी मित्रांनो हुंडाई. आणि परत ही कंपनी चेन्नईला पण आहे आणि आता पुण्यात प्लॅन चालू होणार आहे हुंडाई कंपनीचा तळेगाव चाकण MIDCमध्ये. तर ही तळेगाव MIDC मित्रांनो आणि चाकण वेगळी आहे. तर ही तळेगाव MIDCमध्ये हुंडाई कंपनी चालू होणार आहे. तर आजचा व्हिडिओ संपतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. मी ह्याचा CHATARKAR Nandu या यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तर मित्रांनो तुम्हाला JCB company दाखवतो. JCB plan अजून वाढत आहे आणि तिथं पण वॅकेन्सी निघली आहे. तर JCB कंपनीचा तुम्हाला जॉब दाखवणार आहे, कशा प्रकारे जॉब ओपनिंग आहे ते संपूर्ण तुम्ही बघा. आणि दुसरा व्हिडिओ तुम्हाला JCBचा व्हिडिओ बनवणार आहे.